नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, शेतकरी बंधूंनो, पीटी कपाशी वाणाचे आईबाप एकच, मग विशिष्ट वाणासाठी गर्दी कशासाठी? त्यानंतरची बातमी आहे, पालघरमध्ये पाणी टंचाईचे संकट. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात 75% कोरडा दुष्काळ, पाण्याच्या टँकरमध्ये सरकारचा भ्रष्टाचार, काँग्रेसचा आरोप. त्यानंतरची बातमी आहे, नरसिंहवाडी येथे होणार 16 जूनला तिसरी पूर परिषद. त्यानंतरची बातमी आहे, हौशेला मोल नाही, पुण्यातील खेडच्या शेतकऱ्याने घेतला तब्बल 21 लाखाला बैल. त्यानंतरची बातमी आहे, वाढीव पाणीपट्टी विरोधात शेतकऱ्यांनी रोखला महामार्ग, मुख्यमंत्र्यांना राजू शेट्टींचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, भंडाऱ्यासह सोलापूर, अहमदनगर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व पावसाची हजेरी. त्यानंतरची बातमी आहे, मान्सून उद्यापर्यंत केरळात येणार, मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान, राज्यात पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर शेतकरी संघ शेतकरी संघाच्या लाल मिरचीवरून राजकारण झालं तिखट, संचालकाचा कारनामा चर्चेत. त्यानंतरची बातमी आहे, काँग्रेस करणार राज्यातील दुष्काळग्रस्त भागाची पाहणी. त्यानंतरची बातमी आहे, आलमट्टीच्या पाण्याबाबत मुख्यमंत्री ॲक्शन मोडवर, ऑनलाईन बैठकीत दिल्या सूचना. त्यानंतरची बातमी आहे, बियाणे तुटवड्यामागे कृषी खात्याची निष्क्रियता. त्यानंतरची बातमी आहे, लातूरात मागणी असलेल्या बियाण्याचा काळा बाजार. त्यानंतरची बातमी आहे, कापूस बियाण्याच्या गोंधळात आता सोयाबीन लिंकिंगच्या तक्रारी. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील 2 कोटी पशुधन तहानलेले. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भावर सूर्याचा कोप. त्यानंतरची बातमी आहे, जनावरांचं टॅगिंग पूर्ण करा अन्यथा खरेदी विक्रीस मनाई, अहमदनगरमध्ये 18 लाख टॅगिंग पूर्ण. त्यानंतरची बातमी आहे, भीषण पाणी टंचाई, छत्रपती संभाजीनगरमधील शेतकऱ्यांना आपल्या शेतातच बसवला CCTV camera, पाणी चोरी करण्यावर नजर. त्यानंतरची बातमी आहे, कृषी विभागाचा कृषी केंद्रांना दम, खत आणि बियाणे महाग विकाल तर बघाच. त्यानंतरची बातमी आहे, मुंबई ठाण्यासह कोकणात पावसाची शक्यता, पुढील 4 दिवस बरसणार, IMDचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, भंडाऱ्यात वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व पावसाची हजेरी, गोंदियातही धुमशान, मात्र शेती पिकांना फटका. त्यानंतरची बातमी आहे, आता सातबाऱ्यावर आईचंही नाव, राज्य सरकारचा मोठा निर्णय. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.